मी एका आजी आजोबांच्या घरात चाललेलो आहोत. या तुम्ही पण.
ओळखीला ना पाटलाच्या घरचं.
या. आजी कुठे आहे? या आतमध्ये या.
आया कुठे गेली?
बघा, तुम्ही बघू शकतात हे कुठे राहतात ते आजी आजोबा. या. आजी इकडे या.
आतमध्ये जा.
ये दर्शना, इकडे ये.
हा हा मॅडम.
आपण त्यांच्यासाठी थोडं धान्य आणलेलं आहे, थोडेसे कपडे पण आणलेले आहेत. आजी.
आई अटे आणि हे बघ, मॅडम आले ना, खावाला घेऊन आले ना तुझ्यासाठी, बाबासाठी.
हे बघा, इथे ना. हा.
हा, ते बघा.
बसू का इकडे?
बसा बसा.
ये आज किरण. कळालं की तुम्हाला जेवणाची वगैरे प्रॉब्लेम आहे, सो आमच्या फाउंडेशनने विचार केला की तुम्हाला आपण थोडी मदत करूया. सो आजी तुमच्यासाठी हे राहू दे, आपल्याला लागेल.
त्यांना लागल. तुला पाहिजे ना?
सो आजी, ओके आजी, हे बघा, हे तांदूळ आहेत, बिस्किटचे पॅकेट आहेत, हे कडधान्य आहेत आणि हे कडधान्य तुम्हाला आरामात दोघांना पुरतील आजोबा. ओके, तर हे बरं वाटलं का तुम्हाला?
हो, बरं वाटते.
बरं वाटलं ना? आजोबा थांबा एक मिनिट हा. तुम्ही बघू शकता आतमध्ये. आतमध्ये या, इकडे या, इकडे या.
ये बाबा.
ये आतमध्ये किरण.
त्या दिवशी आणल्या ना मॅडम.
तुम्ही बघू शकता ते बघा.
वाटायला आणले.
म्हणजे जर आपण किती सुखी आहोत हे जर तुम्हाला कधी असं वाटत असेल की आपण दुःखी आहोत, आपण किती सुखी आहोत, तर कधीतरी एकदा या इकडे. बघा यांचं घर. या बाबा या. ते तुमच्यासाठी आणि हे पण. ओके.
सगळ्या मॅडम दिले हा.
चला.
हा.